नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाला असतात? केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची बघा नेमणूक करण्याचे अधिकार हे राष्ट्रपती यांना असतात. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, गंगटोक खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? गंगटोक खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गंगटोक पहा सिक्कीम या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यामधून जात नाही? बघा, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधून जात नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, कर्कवृत्त बघा या ठिकाणी ओडिशा या राज्यामधून जात नाही. प्रश्न क्रमांक चौथा पहा, उपरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उपरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, लक्ष्मण माने उपरा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये खालीलपैकी कशाचा वापर? बघा, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या बघा शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, सिल्वर नायट्रेट बघा यांचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारूड हा रचना प्रकार खालीलपैकी कोणत्या संतांनी रूढ केलेला प्रकार आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, संत एकनाथ महाराजांनी भारूड हा रचना प्रकार त्यांनी रूढ केलेला प्रकार आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, भारताचा सुमारे एकूण किती टक्के भूभाग हा शेती लागवडीसाठी खाली आहे? बघा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, भारताचा एकूण किती टक्के भूभाग हा शेती लागवडीसाठी खाली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारताचा बघा एकूण बघा 60% भूभाग हा शेती लागवडीसाठी खाली आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पानिपत बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे?
तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, पानिपत बघा हे ठिकाण हरियाणा राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, केरळमध्ये विचारले, खालीलपैकी कोणतं एक अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. केरळमधलं कोणतं अभयारण्य आहे जे अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पेरियार बघा हे अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, जगामध्ये विचारले सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, ग्रीनलँड बघा हे जगामधलं सर्वात मोठे बेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकले आहेत. विशेष म्हणजे पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जो अभ्यासक्रम निर्धारित केला होता त्याच बघा सर्व अभ्यासक्रमावर निर्धारित आपल्याकडे बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा सर्व विषयाचे प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे PDF पाठवले जाईल. यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बर्फामध्ये विचारले खालीलपैकी काय मिसळल्यावर तो वितळण्यास खूप जास्त वेळ लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, बर्फामध्ये बघा मीठ मिसळल्यावर तो वितळण्यास खूप जास्त वेळ लागतो. प्रश्न क्रमांक 12वा पहा, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर मुख्यमंत्री बघा या ठिकाणी या ठिकाणी व्यवस्थापनाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 13वा पहा, महिको बघा ही कृषी संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महिको बघा ही एक कृषी संस्था आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, महिको बघा ही कृषी संस्था जालना या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 14वा पहा, तालुका पातळीवर प्रशासकीय अधिकारी म्हणून खालीलपैकी कोण कार्य करतो? बघा तालुका पातळीवर प्रशासकीय अधिकारी म्हणून खालीलपैकी कोण कार्य करतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, तालुका पातळीवर पहा प्रशासकीय अधिकारी म्हणून तहसीलदार बघा हे कार्य करत असतात. प्रश्न क्रमांक 15वा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा प्रामुख्याने सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे नागपूर आणि या गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक 16वा पहा, फुफ्फुसाचं मुख्य कार्य खालीलपैकी कोणतं आहे? फुफ्फुसाचं मुख्य कार्य खालीलपैकी कोणतं आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, रक्ताचं शुद्धीकरण करणे पहा हे फुफ्फुसाचं मुख्य कार्य आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या बघा राजघराण्याच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणाच्या कोणत्या राजघराण्याच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत? बघा, राष्ट्रकूट घराणे बघा यांच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 18 पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा गोदावरी या नदीला दक्षिण गंगा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 19 बघा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बघा हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना देण्यात येतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बघा हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना देण्यात येतो? बघा, महिला व बाल विकास बघा या ठिकाणी बघा या संस्थामध्ये बघा काम करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात येतो. प्रश्न क्रमांक 20 पहा, खालीलपैकी बघा कोणत्या एका गटामध्ये बघा सर्व राष्ट्रीय उद्याने आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्व राष्ट्रीय उद्याने आहेत. बघा, कोणत्या एका गटामध्ये बघा महाराष्ट्रामधील सर्व राष्ट्रीय उद्याने आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, ताडोबा असेल, पेंच, नवेगाव, बोरवली बघा या सर्व बघा गटामधली महाराष्ट्र राज्यामधली राष्ट्रीय उद्याने आहेत. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारतामधला पहिला पर्यटन जिल्ह्याचा मान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला मिळाला होता? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारतामधला पहिला पर्यटन जिल्ह्याचा मान कोणत्या जिल्ह्याला मिळाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सिंधुदुर्ग बघा या जिल्ह्याला भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा पर्यटन जिल्ह्याचा मान हा मिळाला होता. प्रश्न क्रमांक 22 पहा, सन 1857चे बघा भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी बघा हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या महासागरामधली बेटे आहेत? लक्षद्वीप बेटे कोणत्या महासागरामधली बेटे आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, लक्षद्वीप बेटे पहा अरबी समुद्रामधली बेटे आहेत. प्रश्न क्रमांक 24 पहा, बघा रक्तामध्ये विचारले हिमोग्लोबिनमध्ये खालीलपैकी कोणता खनिज पदार्थ असतो? रक्तामध्ये हिमोग्लोबिनमध्ये खालीलपैकी कोणता खनिज पदार्थ असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, रक्तातील बघा हिमोग्लोबिनमध्ये लोह या ठिकाणी हा खनिज पदार्थ असतो. प्रश्न क्रमांक 25 पहा, जीवरेखा हा सिंचन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जीवरेखा बघा हा सिंचन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील जीवरेखा बघा हा सिंचन प्रकल्प जालना या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, प्रश्न क्रमांक 26 पहा, जालना या शहरामधून वाहणारी कुंडलिका ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, कुंडलिका बघा ही नदी दुधना या नदीची ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit बघा अमृत योजना खालीलपैकी कशावर मात करण्यासाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, डॉक्टर APJ Abdul Kalam बघा अमृत योजना बघा या ठिकाणी कुपोषणावर बघा मात करण्यासाठी सुरू करण्यात आलेली ती एक महत्त्वपूर्ण योजना आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, खानदेशाची कवयित्री म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, खानदेशाची कवयित्री म्हणून पहा बहिणाबाई चौधरी यांना प्रामुख्याने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 29 पहा, घाशीराम कोतवाल सखाराम बाइंडर या नाटकाचे नाटककार खालीलपैकी कोण आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, घाशीराम कोतवाल सखाराम बाइंडर या नाटकाचे नाटककार खालीलपैकी कोण आहेत? बघा, विजय तेंडुलकर या नाटकाचे नाटककार आहेत. प्रश्न क्रमांक 30 पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली? बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील 1 एप्रिल सन 1935ला पहा रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील सन 1873 या वर्षी पहा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 32 बघा, भारतामध्ये विचारले आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? बघा, भारतामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव बघा दरवर्षी पणजी या शहरामध्ये संपन्न होतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाषावार प्रांत रचनेनुसार बघा भारतामध्ये स्थापन झालेलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भाषावार प्रांत रचनेनुसार बघा निर्माण झालेलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील आंध्र प्रदेश. बघा, राज्य भारतामध्ये भाषिक बघा या ठिकाणी भाषावार प्रांत रचनेनुसार भारतामध्ये आंध्र प्रदेश हे सर्वात पहिल्यांदा निर्माण झालेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 34 बघा, भारताच्या राष्ट्रपतींना बघा भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या एका कलमानुसार दयेचा अधिकार हा प्राप्त आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न असतो, राष्ट्रपतींना कोणत्या एका कलमानुसार दयेचा अधिकार हा प्राप्त आहे? बघा, कलम 72 नुसार बघा राष्ट्रपतींना दयेचा अधिकार हा प्राप्त आहे. प्रश्न क्रमांक 35 बघा, पंचायत राज्याची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केली? बघा, पंचायत राज्याची शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील बलवंतराय मेहता बघा या समितीने पंचायत राज्याची बघा शिफारसी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं बघा पहिलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सागरेश्वर बघा हे महाराष्ट्रामधलं महत्त्वपूर्ण अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंबायत अंकलेश्वर बघा हे खनिज तेल क्षेत्र आहेत, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, खंबायत व अंकलेश्वर हे खनिज तेल बघा क्षेत्र गुजरात या राज्यामधली खनिज तेल क्षेत्र आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे? तर AG पहा चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 39 पहा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे असोसिएशन बघा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा, बॉम्बे असोसिएशन ही संस्था बघा तर या ठिकाणी जगन्नाथ शंकर सेठ यांनी बघा बॉम्बे असोसिएशन बघा या नावाची संस्था त्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिजन व यंग इंडिया ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची आहेत? बघा, हरिजन व यंग इंडिया बघा ही वर्तमानपत्रे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील महात्मा गांधीजी यांची या ठिकाणी वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गीता रहस्य व ओरायन ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? बघा, गीता रहस्य व ओरायन ही पुस्तके पहा लोकमान्य टिळकांची या ठिकाणी पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक 43 पहा, मज्जासंस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र खालीलपैकी कोणतं शास्त्र आहे? बघा, मज्जासंस्थेचा बघा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजेच तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील न्यूरोलॉजी बघा या शास्त्रामध्ये मज्जासंस्थेचा अभ्यास केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कवकापासून होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? बघा, कवकापासून बघा होणारा रोग म्हणजे या ठिकाणी गसकर्ण बघा या ठिकाणी हा रोग कवकापासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण हे झाले होते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील सन 1949 बघा या वर्षी रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वामुळे त्वचा आणि बघा डोळ्याचं आरोग्य हे चांगले राहते? बघा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वामुळे त्वचा आणि डोळ्याचं आरोग्य हे चांगले राहते?
बघा जीवनसत्व अ अनुसार पहा त्वचा आणि बघा डोळ्याचं आरोग्य हे चांगले राहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यक्षगान हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? यक्षगान बघा हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, कर्नाटक या राज्याशी तो संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? सोलापूर. बघा सोलापूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार इंग्रजी अधिकारी खालीलपैकी कोण होता? बघा जलियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल सन 1919. बघा या ठिकाणी बघा जलियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार इंग्रजी अधिकारी म्हणजेच जनरल डायर या ठिकाणी बघा जबाबदार इंग्रजी अधिकारी होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक खालीलपैकी कोणता आहे? लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा लाकडामध्ये बघा प्रमुख घटक म्हणजे या ठिकाणी सेल्युलोज बघा हा लाकडामध्ये असणारा प्रमुख या ठिकाणी घटक आहे. प्रश्न क्रमांक 52 पहा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? जिम कॉर्बेट बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा उत्तराखंड बघा या राज्यामध्ये जिम कॉर्बेट नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओझोन थराची झीज खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होत असते? बघा ओझोन बघा या थराची झीज खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होत असते? बघा क्लोरोफ्लोरोकार्बन या वायूमुळे पहा ओझोन या थराची झीज ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित शिवकुमार शर्मा हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा पंडित शिवकुमार शर्मा हे संतूर वादक या वाद्य प्रकाराशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 55 बघा, राजा केळकर हे वस्तुसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुणे या ठिकाणी पहा राजा केळकर वस्तू संग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कल्पकम बघा हा तामिळनाडू या राज्यामधल्या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेशीम उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा रेशीम उत्पादनामध्ये बघा देशामध्ये कर्नाटक बघा या राज्य देशामध्ये रेशीमच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती? मत्स्य उत्पादन.
बघा मत्स्य उत्पादन बघा नीलक्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तैनाती बघा या ठिकाणी शिलाँग खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? शिलाँग. बघा शिलाँग बघा हे मेघालय राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 60 बघा, तैनाती फौज पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने अंमलात आणलेली पद्धत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. तैनाती फौज पद्धत कोणत्या गव्हर्नर जनरलने अंमलात आणलेली पद्धत आहे ते सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक बघा पदासाठी लागणाऱ्या आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा त्यामध्ये आपण बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जो अभ्यासक्रम निर्धारित केला होता त्या सर्व अभ्यासक्रमावर आपल्याकडे MCQ प्रश्नांचं PDF available आहे. बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो. बस जरा खरंच कोणाला PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.